Ahmednagar Loksabha मतदारसंघामध्ये भाजपनं विद्यमान खासदार डॉक्टर sujay vikhe पाटील विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे nilesh lanke अशी लढत होतीये, तर दुसरीकडे शिर्डी लोकसभेमध्ये तिरंगी लढत रंगण्याची चिन्ह दिसत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं भाऊसाहेब vakchaure उमेदवारी दिली आहे, तर शिंदेच्या शिवसेनेनं सदाशिव लोखंडेंना उमेदवारी दिली आहे. वंचितकडून उत्कर्षा रुपवते सुद्धा रिंगणात आहेत आणि त्यामुळे या लढतीची चुरस आता वाढलेली दिसते. या दोनही मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी उमेर सय्यद आपल्यासोबत आहेत. उमेर, आपण पाहतोय की तीन मतदारसंघ महत्त्वाचे आहेत, चुरशीची लढत होतीये, कसं वातावरण आहे, मतदारांचं उद्या जे मतदान करणार आहेत, मतदारांचं एकंदरीत काय म्हणणं आहे, सविस्तर.
नक्की श्रद्धा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन मतदारसंघ आहे, उत्तर आणि दक्षिण, म्हणजेच अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये sujay vikhe विरुद्ध nilesh lanke अशी दुहेरी लढत होणार आहे, तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. वंचितकडून उत्कर्ष रुपवते असतील, महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब vakchaure, तर महायुतीकडून सदाशिव लोखंडे अशी ही तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये सुरुवातीला बघितलं तर आपल्याला नाट्यमय घडामोडी पाहायला मिळालं. कुठेतरी उमेदवार nilesh lanke हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारकीचा राजीनामा देत त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवली आणि त्यानंतर जे आहे तर ते sujay vikhe पाटील यांच्यासमोर त्यांनी दंड ठोपटलं. तर दुसरीकडे sujay vikhe पाटील यांना देखील मोठा संघर्ष करावा लागला. भाजपमधूनच त्यांना विरोध होता, अंतर्गत जे वाद होते ते चव्हाट्यावर होते, मात्र sujay vikhe पाटील यांनी संघर्ष करत जे आहे तर ते आपली उमेदवारी मिळवली आणि त्यामुळे कुठेतरी हे नाट्यमय रूपांतर आपल्याला सुरुवातीला दिसलं. मात्र सुरुवातीला जे आहे तर ते sujay vikhe विरुद्ध nilesh lanke अशी जी होणारी लढत होती ते कुठेतरी आता आपल्याला पवार विरुद्ध विखे कुटुंबाची ही जे लढत आहे ते होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. कारण पवार विरुद्ध विखे कुटुंब हे 1991 पासूनचे यांच्या जो राजकीय वाद आहे हा संपूर्ण जिल्ह्याला सर्वश्रुत आहे आणि त्याचमुळं कुठेतरी शरद पवारांनी देखील sujay vikhe यांच्या विरोधात 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला उमेदवार दिला होता, मात्र त्यावेळी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं आणि sujay vikhe यांनी विजय मिळाला होता. यावेळी देखील मात्र sujay vikhe शरद पवार यांनी उमेदवाराच्या माध्यमातून nilesh lanke यांना उमेदवारी दिली आणि sujay vikhe यांच्या समोर दंड थोपटले. तर दुसरीकडे sujay vikhe यांनी देखील, यांच्या वडिलांनी देखील म्हणजे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे देखील अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये तळ ठोकून होते. कुठेतरी sujay vikheंच्या प्रचारार्थ देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी प्रचार सभा घेतल्या. तर nilesh lanke यांच्यासाठी देखील शरद पवार यांनी चक्क अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये 6 सभा घेतल्या आणि त्यामुळे शरद पवार आणि विखे कुटुंब यांनी ही जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केलीचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये देखील असंच काहीच चित्र आहे. महायुतीकडून सदाशिव लोखंडे यांची उमेदवारी जी आहे तर ते फायनल झाली. त्यानंतर महाविकास आघाडीकडून उत्कर्ष रुपवते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता होती, तसा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र ऐनवेळी महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून भाऊसाहेब vakchaure यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यामुळे उत्कर्ष रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आणि तेथून उमेदवारी मिळवली. त्याच्यामुळं शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला ही तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे. याचा कुठेतरी फटका जे आहे तर ते महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे, कारण उत्कर्ष रुपवते हे सुरुवातीपासूनच काँग्रेसमध्ये होत्या, मात्र महाविकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी नकारल्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडे प्रवेश केला आणि तिथून उमेदवारी मिळवली. त्याच्यामुळे कुठेतरी याचा फटका देखील महाविकास आघाडीला नक्कीच बसू शकतो. तर दुसरीकडे अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये देखील sujay vikhe विरुद्ध nilesh lanke अशी ही लक्षवेधी लढत जी आहे तर ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ देखील गणला जातोय, कारण या ठिकाणी देखील शरद पवार आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी जी आहे तर ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. sujay vikhe यांच्याकडून देखील पंतप्रधान स्वतः नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतली, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी हे सभा घेतल्या. तर शिर्डीमध्ये देखील एकनाथ शिंदे हे तळ ठोकून होते, सदाशिव लोखंडे यांच्यासाठी त्यांनी अनेक प्रचार सभा घेतल्या आणि त्यामुळे महाविकास आघाडी असतील, महायुती असतील, उत्तर आणि दक्षिण अहमदनगर जिल्ह्यातील सर्व उमेदवारांचे जे आहे तर ते भवितव्य उद्या होणाऱ्या मतपेटीत बंद होणार आहे आणि 4 जून रोजी कोणाचं भवितव्य उजळेल हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. श्रद्धा,
नक्कीच उमर, तर आपण पाहतोय, मात्र आपण जर पाहिलं तर sujay vikhe पाटील विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे nilesh lanke अशी लढत होते. ही लढत नक्कीच चुरशीची होणार आहे. मात्र मतदार राजा काय बोलतो, त्यांचा कल जास्त कोणाकडे आहे, कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत?
नक्कीच तसं जर बघितलं तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये विशेष करून पाण्याचा राजकारणावरून अनेक वर्षापासून जे आहे तर ते पाण्याचं राजकारण झालं. साखळा योजना असेल, श्रीगोंदा तालुक्यात कुकडीचा पाण्याचा प्रश्न असेल, जे शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, यावरून बऱ्याचदा राजकारण झालं. तर कुठेतरी जे आहे तर ते शेतकरी वर्ग जे आहे कांद्याचा प्रश्न आणि दुधाचा प्रश्नाला घेऊन भाजपवरती थोडेसे नाराज होताना दिसत आहेत. मात्र विकासाचा जर मुद्दा आला तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार sujay vikhe यांच्याकडून जे उड्डाणपूल असेल, MIDC मंजूर करणं असेल, हा जो विकासाचा मुद्दा होता त्या विकासाच्या मुद्द्यावरती कुठेतरी sujay vikhe यांच्याकडे देखील हा कल आहे. मात्र शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून भाजपवरती कुठेतरी शेतकरी थोडेसे नाराज दिसत आहेत आणि त्यामुळे दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये sujay vikhe पाटील विरुद्ध nilesh lanke अशी ही चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्रद्धा.
बरोबर आहे. नक्कीच उमेर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.